नमस्कार शेतकरी बंधूंनो मी भाऊसाहेब पवार. आज आपण पाबळ या ठिकाणी ज्ञानेश शेठ भगवत कोल्हे यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आणि आज आपल्यासोबत सेंद्रिय शेती क्षेत्र सन्माननीय शिवले साहेब सुद्धा आहे. तर या प्लॉटची आपण पाहणी करत आहोत आणि ह्या प्लॉटला पूर्ण मार्गदर्शन हे शिवले साहेबांचं आहे. आणि त्या प्लॉटची लागवडीचं अंतर व्हरायटी काय आहे, हे स्वतः सुरुवातीला ज्ञानेश शेठ कोल्हे यांनी द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो. हे लागवडीचं अंतर आणि व्हरायटी कोणती आहे हे सांगा.
लागवडीचं अंतर आम्ही दोन बेडमधलं पाच पाच फूट ठेवले आणि दोन रोपामधलं अंतर साडेतीन फूट ठेवलेले आहे.
जवळ आहे जवळ हा हा हा
आणि ही वांग्याची व्हरायटी आहे अं, आपली अं, बारटोक वांग एन सीड्स कंपनी.
आता लागवड करून किती दिवस झाले?
एक अं, एक महिना होऊन गेला
वाढ वगैरे अतिशय अ, कशी झाली आणि तुम्ही समाधानकारक आहात का अ, तर साहेबांना मी विनंती करतो साहेब लागवडीपासून पूर्ण मार्गदर्शन तुमचं आहे.
हो समाधानकारक आहे
तर ह्याला सुरुवातीला बेसल डोस सगळ्यात महत्वाचा बेसल डोस टाकला असेल तर बेसल डोस मध्ये काय वापरले?
आम्ही बेसलमध्ये सुरुवातीला संवर्धन खत वापरलेलं आहे कृषीटेकचं. त्याच्यामध्ये बारा बत्तीस सोळा टाकले आणि कीड येऊ नये म्हणून बॅलेट वापरलेलं आहे.
हम्म.
तर हा बेसल डोस आहे.
म्हणजे निंबू अर्क वगैरे वापरलाय का ह्याचा निंबू अर्काची वापर
त्यानंतर ही जवळजवळ आठ तास संवर्धनमध्ये आहे निंबोळी त्यामुळे वेगळं निंबोळी अर्क काही वापरलेलं नाही.
नाही नाही फवारणीसाठी नि नेमीसाईड वापरलेलं आहे.
फवारणीसाठी निंबोळी अर्क कंपल्सरी असतं.
बरं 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 ही आता किती दिवसाची व्हरायटी आहे कधी चालू होतील आपली ह्याचं उत्पन्न किती होतं साधारण काय
कडू होण्यासाठी कंपल ही बारटोक व्हरायटी ही साधारण अ, सव्वा दोन महिन्यात चालू आहे.
हा. हा आणि कोणत्या कंपनीची व्हरायटी ही बारटोक
अ, ही एन्झा झायडेन कंपनीची आहे, बारटोक काळं वांग येतं मोठं
बरं चालू झाल्यापासून किती दिवस चालते ही व्हरायटी?
ही तर अ, सात ते आठ महिने चालते.
हा हा
जास्त जास्त कालावधीसाठी चालते
आता प्रामुख्याने वांग्यावर शेंडाळी येते तर शेंडाळीच्या नियंत्रणासाठी किंवा लाल कुळी अशी तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सुद्धा जे शेतकरी नवीन लागवड करणार आहेत ह्या व्हरायटी त्याबाबत थोडी माहिती द्या.
बरोबर बरोबर शेंड्याळीसाठी आता बाजारात अ, भरपूर चांगली चांगली औषधं आहेत.
हम्म.
तर अ, मी इंडोफिलचं रिकमेंड करतो जास्तीत जास्त अ, इंडोफिल कंपनीचं जे आहे शेंड्याळीचं औषध त्यानंतर डेलिगेट आहे परंतु त्यापेक्षा पण दुसरं अ, निंबोळी अर्काचा जास्त कंटिन्यू वापर केला तर आपल्याला आळीचं चांगल्यापैकी कंट्रोल होतं त्यानंतर प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेच्या दिवशी जर कंट्रोल फवारणी ठेवली तर अ, आळीचं कंट्रोल चांगल्यापैकी होतं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. आता ह्याचा अं, फुटवा काढण्यासाठी ह्याला शेंडा वगैरे मारावा लागतो का फॉस्फरसची लेवल वाढवून तुम्ही फुटवा काढता?
नाही शेंडा मारला तर चालतो पण आपल्याला पेऱ्यातलं अंतर वाढलं नाही पाहिजे.
हा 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 हा.
अ, झाडाच्या फुटवा जास्तीत जास्त फांद्या जास्तीत जास्त करून घ्यायचा पेऱ्याचं अंतर वाढलं नायट्रोजन वाढलं तर झाड मोठं होतं आणि मग शेंड फांद्या मोडणं हे ते प्रकार वाढतात.
मग पेऱ्यातलं अंतर वाढवून त्यासाठी नायट्रोजनची लेवल बॅलन्स करणं हा आणि फुटवा वाढवण्यासाठी फॉस्फरसची लेवल वाढवणं गरजेचं आहे.
फॉस्फरस जास्तीत जास्त देतो. आता याच्यात आम्ही सुरुवातीला पाणी होतं म्हणून परंतु जास्तीत जास्त ड्रेंचिंगवर भर देऊन ही झाडं बनवतोय आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. मग तसं पावसात हा प्लॉट सापडला असेल ना?
हो पावसात म्हणजे.
नाहीतर पण ह्याची अजूनही वाढ चांगली दिसली असते.
लावल्या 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 लावल्यापासून पाऊसच चालू होता.
हा हा.
आता एक दहा आठ दहा पंधरा दिवस फक्त पाऊस उघडला नाही तर कंटिन्यू पाऊस होता लावल्यापासून.
म्हणजे पावसात सापडला होता लागवड केल्यानंतर.
पावसात पूर्ण पावसात होतं. पाणी चालू होतं वावरात आठ दहा दिवस.
हा म्हणजे पावसानं मग ते वाचेल का नाही वाचेल अशी काही शक अं, धोका निर्माण झाला तरी हा तरी साहेबांचं अच- अचूक मार्गदर्शन त्यामुळे साहेब प्लॉट वाचलेला आहे तुमचा आणि आपल्यासोबत ज्ञानेशेठ यांचे वडील सुद्धा आहेत आता ते सुद्धा इथं या भर लावण्याचं जवळ दाखवा अशा प्रकारे भर लावण्याचं म भर लावण्याचं काम चालू आहे.
श- श- शंका होती हा धोका निर्माण झाला होता. कारण पाणी चाललं होतं. नाही स- सा- साहेबांनी हो. आजोबा आजोबा आजोबा.
अं, आता स्व- शेठ मोठे शेठ स्वतः आपल्या सोबत आहेत. तर शेठ हे काय भर लावायचा उद्देश काय हे कशासाठी भर लावताय सांगा शेठ.
वांग्याचं झाडं थोडंसं म्हणजे रिलू नये.
हा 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 आणि प्लॉट बाबत कसे काय वाढ वगैरे कशी अं, समाधानकारक काय हा हा अं, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
एकदम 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 छान आहे.